श्रीराम समर्थ सुख त्यागात आहे भोगात नाही अमुक हवे असे वाटले आणि ते मिळाले नाही म्हणजे दुःख होते अमुक हवे असे वाटूच देऊ नये परमात्मा ठेवील त्याच समाधान मानावे याचेच नाव वैराग्य आपण विषयात बुडतो आहोत आणि पुन्हा विषयाचीच कास धरली तर आपण अधिकाधिक नाही का बुडणार विषयाची आस धरणे म्हणजे त्याचे दास होण्यासारखेच आहे मनुष्य सुखाकरता धडपड करतो आणि अंती दुःखमय अशा विषयाची आशा करतो सुख त्यागात आहे भोगात नाही हे पुष्कळांना पटत नाही परिसाला लोखंड लागले म्हणजे त्याचे सोने होते पण रुपयाचे काही सोने होत नाही तसे आपण दिनाहून दिन म्हणजे अभिमान रहित झाले पाहिजे आणि असे झाले म्हणजेच परमात्म्याला अनन्य शरण जाता येईल हे व्हायला त्याची कृपाच पाहिजे आणि ती नित्य भागावी एखाद्या गोष्टीने आपले मन अस्वस्थ होते ते का बरे त्या गोष्टीला आपण सत्यत्व देतो म्हणून हा सर्व खेळ आहे हे मिथ्या आहे असे जाणून ज्याप्रमाणे नट नाटकातली आपली भूमिका अगदी खऱ्यासारखी करतो त्याप्रमाणे व्यवहार करावा सुख समाधान सत्यात असते मिथ्यात नसते आजपर्यंत आपण विषय उपभोगले पण त्यात आपल्याला सुख झाले नाही मग विषय मिथ्या आहेत याची भगवंताने तुम्हाला प्रचिती नायका दिली तरी सुद्धा तुम्ही या विषयातच प्रपंच कसा सुधारेल असे मला विचारता याला काय म्हणावे जे दुःखमयाच आहे त्यात सुख कुठून मिळणार दोन लहान मुली भातुकली खेळल्या जी मुलगी गरीब होती तिने पोळ्या आणि गुळांबा केला पण जी श्रीमंत होती तिने मात्र श्रीखंड आणि बासुंदी केली पहिलीचा गुळांबा जितका पोट भरण्याला उपयोगी नाही तितकेच दुसरीचे श्रीखंडही उपयोगी नाही तसे प्रपंचाचे खरेपण आहे प्रपंच असण्यासाठी बायको आणि मुले यांची गरज आहेच असे नाही जो दुसऱ्यावर अवलंबून असतो तो प्रपंचीच असतो म्हणून मनुष्य एकटा असला तरी प्रपंचीच असतो दुसऱ्यापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य हा प्रपंची होय पाच जण मिळून प्रपंच बनतो त्यामध्ये प्रत्येक जण स्वार्थी असतो मग सर्व सुख एकट्यालाच मिळणे कसे शक्य आहे प्रपंचामध्ये अनेक वस्तू आहेत पण भगवंताजवळ एकच वस्तू आहे प्रपंचामध्ये कितीही वस्तू आणल्या तरी पुऱ्या पडत नाहीत कारण एका वस्तूच्या आणण्यामध्येच दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचे बीज आहे पण भगवंताचे तसे नाही भगवंताची वस्तू एकदा आणली की पुन्हा ती आणायला नको आजचे बोधवचन अमुक एक वस्तू आहे म्हणून मी सुखी आहे या वृत्तीत राम नसून काही नसताना वृत्तीचे समाधान टिकले पाहिजे जानकी जीवन स्मरण जय जय राम